संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये गुटखा पकडला, एक लाखाच्या वर मुद्देमाल जप्त. त्यामध्ये गुटखा, मोपेड आणि मोबाईल अशा वस्तूंचा समावेश आहे. कागल पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार, शुक्रवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा एकच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्गाच्या service road Laxminarayan P U centre कागलच्या समोर संशयित आरोपी निहाल शकील तहसीलदार राहणार आझाद चौक कागल हा महाराष्ट्र राज्यामध्ये बंदी असलेल्या गुटखा, सुगंधी पान मसाला, सुपारी मोपेड वरून आला असता त्याला अटक केली. त्याच्याकडून विविध कंपन्याची जवळजवळ एक्केचाळीस हजार चारशे साठ रुपयाचा गुटखा, सुगंधी पान मसाला व तंबाखू, मोपेड व मोबाईल असा एक लाख एक हजार चारशे साठ रुपयेचा माल जप्त केला. दुसरा आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. अधिक तपास पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक येणार लोखंडे करत आहेत.